हातकणंगले तालुक्यात खासदार धैर्यशील माने यांचा प्रचार जोरात सुरू असून आज शाहूवाडी तालुक्यामध्ये भाजप, मनसे, जनसुराज्य आणि रासप यांच्या वतीने मेळावा घेण्यात आला. यावेळी धैर्यशील माने विकास कामांच्या जोरावर पुन्हा खासदार होतील असा विश्वास कार्यकर्त्यांनी BPNशी बोलताना व्यक्त केला.
मी आता शाहूवाडीमध्ये आलेलो आहे. आज भारतीय जनता पार्टीचा इथं मेळावा आहे पदाधिकाऱ्यांचा. काही तरुण आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण आता संवाद साधूया. काय वाटतंय तुम्हाला, ह्या धैर्यशील माने उभे आहेत, तुम्हाला नेमकं काय मत वाटतं?
धैर्यशील दादा हे तरुणांची त्यांना जाण आणि त्यांनी तळमळ असणारं एक नेतृत्व आहे. आणि आज 60-70 वर्षापूर्वीपासून जो पेंडिंग पडलेला विषय आहे, जो तरुणांना ज्याचे तालुक्यात गरज आहे, असे तो MIDCचा जो विषय आहे तो दादांनी उचलून धरलेला आहे आणि ते मंजूरसुद्धा झालेला आहे. त्या ठिकाणी असं जर तळमळणारं नेतृत्व या तालुक्याला परत एकदा भेटलं तर खरोखरच असं नेतृत्व या तालुक्याला असणं आणि मिळणं गरजेचं आहे. त्यानं तरुणांचं जे काय म्हणजे जी गरजेचं जे तरुणांना आहे, जे रोजगारासाठी असू दे किंवा इतर विकास कामासाठी असू दे काय, तर दादांनी त्यात पुरेपूर लक्ष घातलेलं आहे आणि आम्हाला दादांसारखा परत एकदा खासदार आम्हाला दिल्लीत पाठवायचा आहे.
तुम्हाला काय वाटतंय, एक युवा म्हणून या मतदारसंघामध्ये नेमकं तुम्हाला काय वाटतंय की आता काय पुढची भूमिका काय असेल किंवा प्रामुख्यानं तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला एकच एवढं वाटते की जी यंग बॉडी आहे, यंगसोबत जे वयस्कर पण लोक आहेत, आत्तापर्यंत 25 वर्षात जो काही विकास शाहूवाडी मतदारसंघात, हातकणंगले मतदारसंघात झाला नव्हता, तो धैर्यशील माने दादांनी केला आहे. आत्तापर्यंत 8200 कोटीचा निधी कुणीच आणलेला नव्हता. राजू शेट्टी 10 वर्ष होते, त्यांनी पण आणलेला नव्हता. त्याच्या आधी जे होते त्यांनी पण कधी आणलेला नव्हता. पण एक यंग आणि पळतेला माणूस म्हटला तर धैर्यशील माने दादा आहेत. आणि धैर्यशील माने दादा हे आत्ता गेल्या वर्षीपेक्षा, गेल्या 5 वर्षीपेक्षा जास्त ज्या लीडनं निवडून येणार.
आता जवळजवळ चौरंगी निवडणुकीची येते, युवक म्हणून तुला काय वाटतंय की आता ह्यामध्ये पुढं काय आता आव्हान वाटतंय का?
साधारणतः नरेंद्र मोदी साहेबांनी देशाला महासत्ता बनवण्याच्या दृष्टीने एक बहुमोल असं योगदान आपल्या देशाला दिलेलं आहे आणि त्यांच्यासारखा पंतप्रधान आपल्या देशाला लाभणं हे आपलं सर्वसामान्यांचं भाग्य मी समजतो. आणि एक 60-70 वर्षापासून जो MIDCचा शाहूवाडी पन्हाळा तालुक्याचा जो प्रश्न होता तो खासदार धैर्यशील दादांच्या रूपाने आज पूर्ण होताना आपण सगळ्यांनी पाहतोय. आणि 8200 कोटी रुपयाचा सगळ्यात मोठा निधी हा आपल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाला दादांच्या माध्यमातून मिळाला. तसेच एक खासदार तयार व्हायला, तरुण खासदार तयार व्हायला एक 25 वर्ष साधारणतः जातात आणि असा हा बहुजन समाजाचा खासदार होणे हे आपल्या सगळ्यांचे कर्तव्य आहे. आणि आम्ही त्यांना खासदार करण्यात कोणतेही कसर सोडणार नाही.
आता एक युवक म्हणून तुमच्या काय युवक म्हणून अपेक्षा काय आहे या मतदारसंघात?
आमच्या एकच अपेक्षा आहे की ह्या तरुणांना, शाहूवाडी तालुक्यातील मागास तालुका आहे आपला, आजपर्यंत मागास राहिला आहे आणि त्या मागास तालुक्यातील तरुणांना त्या त्या हाताला काम मिळावं आणि ते काम धैर्यशील दादांच्या माध्यमातून जे आज MIDC होत आहे आणि त्या माध्यमातून आज या तरुणांना काम मिळेल, हीच माझ्या मिळावी हीच माझी अपेक्षा आहे.
आता हे जे आत्ताचं जे चित्र सध्याचं बघितलं, थोडंसं या मतदारसंघातलं थोडंसं असं आव्हानात्मक तुम्हाला युवक म्हणून काय वाटतं किंवा पक्षाला तुमच्या काय वाटतं?
युवक म्हणून की पक्षाचा असा जर तुम्ही संदर्भ धरला तर दादांच्या कामाच्या दृष्टिकोनात जर तुम्ही लोकांनी विचार केला, जे आता म्हणतात की दादांचा संपर्क नाही तालुक्यात, सध्या तरी दादा विकास कामं आणण्यात जे दिल्ली मुंबईसारख्या ठिकाणी त्यांनी मोठमोठे प्रलंबित विषय मांडलेले आहेत आणि त्या कारणानं त्यांना शाहूवाडी तालुका असू दे किंवा इतर मतदारसंघातली जे काही गावं आहेत तिथं दादांचा संपर्क थोडा कमी राहिला आहे. ते कामाच्या उद्देशाने ते दादा बाहेर असल्यामुळे कमी राहिला. दादांनी काय मुद्दामून किंवा असं कुठल्याही घरी बसून काय राजकारण केलेलं नाही. आतापर्यंत धैर्यशील दादा हे जर समजा फिरायचं म्हणलं, आश्वासनक मत द्यायचं म्हणलं तर दादांना असं काही बोलता येत नाही. दादा डायरेक्ट जे आहे, जे दादांनी आत्तापर्यंत जे विषय मांडलेत ते सर्रास त्यांनी ते मंजूर करून देखील आणलेले आहेत. त्यामुळे जी लोकं म्हणतायत की दादांचा संपर्क नाही, ते पूर्णपणे चुकीचा आरोप आहे दादांवर.
शाहूवाडी तालुक्यामध्ये काही युवकांशी आपण संपर्क साधला आणि संवाद साधला. युवकांनी सांगितलं की विकास कामाच्या माध्यमातून प्रचंड विकास कामं मतदारसंघात शाहूवाडीमध्ये दादांनी खासदारकीच्या माध्यमातून केलेली आहे आणि MIDCचा प्रलंबित प्रश्न जो होता तो त्यांनी तत्वतः त्याला मान्यता मिळवून आणल्या असं काही तरुणांचं मत आहे. त्यामुळे विकास कामामध्ये गुंतल्यामुळे दादांचं शाहूवाडी तालुक्याकडे किंवा या मतदारसंघामध्ये विकास कामामुळे दुर्लक्ष झालं असेल, पण विकास कामामध्ये आमचा नेता कुठेही कमी पडलेला नाही अशी ग्वाही तरुणांनी दिलेली आहे. शाहूवाडीवरून BPNसाठी रमेश डोंगरे.